ओम शांती. आज आहे 11 नोव्हेंबर 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही मनापासून बाबा बाबा म्हणाल तर आनंदाने रोमांच उभे राहतील. आनंदामध्ये राहा तर मायाजीत बनाल. प्रश्न, मुलांना कोणत्या एका गोष्टीमध्ये मेहनत करावी लागते, परंतु खुशी आणि आठवणीचा तोच आधार आहे? उत्तर, आत्माभिमानी बनण्यासाठीच मेहनत लागते, परंतु यानेच आनंदाचा पारा चढतो, गोड बाबांची आठवण येते. माया तुम्हाला देहाभिमानामध्ये आणत राहील, पैलवानासोबत पैलवान होऊन लढेल, यामध्ये गोंधळून जायचे नाही. बाबा म्हणतात, मुलांनो, मायेच्या वादळांना घाबरू नका, फक्त कर्मेंद्रियाद्वारे कोणतेही विकर्म करू नका. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. मायेच्या वादळांना घाबरायचे नाही किंवा गोंधळून जायचे नाही. फक्त लक्ष ठेवायचे आहे, कर्मेंद्रियाकडून कोणते विकर्म होऊ नये. ज्ञानसागर बाबा आम्हाला शिकवतात, याच आनंदामध्ये राहायचे आहे. 2. सतोप्रधान बनण्यासाठी आत्माभिमानी बनण्याची मेहनत करायची आहे. ज्ञानाचे विचार सागर मंथन करायचे आहे. आठवणीच्या यात्रेमध्ये राहायचे आहे. आजचे वरदान आहे, शुभचिंतनाद्वारे ज्ञानसागरामध्ये सामावून जाणारे अर्थात एकरूप होणारे अतींद्रिय सुखाचे अनुभवी भव. जसे सागरामध्ये राहणारे जीवजंतू सागराशी एकरूप झालेले असतात, बाहेर पडू इच्छित नाहीत, मासा देखील पाण्यामध्येच राहतो, सागर आणि पाणी हाच त्याचा संसार आहे. अगदी तसेच तुम्ही मुले देखील शुभचिंतनाद्वारे ज्ञानसागर बाबामध्ये सदैव एकरूप होऊन राहा. जोपर्यंत सागरामध्ये एकरूप होण्याचा अनुभव होत नाही तोपर्यंत अतींद्रिय सुखाच्या झोपायावर झुलण्याचा, सदैव हर्षित राहण्याचा अनुभव करू शकणार नाही. यासाठी स्वतःला एकांतवासी बनवा, अर्थात सर्व आकर्षणाच्या तरंगापासून अंतर्मुखी बना. स्लोगन आहे, आपल्या चेहऱ्याला असे चालते फिरते संग्रहालय बनवा ज्यामध्ये बाबा बिंदू दिसून येईल. ओम शांती.